रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे परिचय. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांना 19व्या शतकातील कामगार चळवळीचे जनक मानले जाते. पार्श्वभूमी. जन्म 9 फेब्रुवारी 1848 रोजी झाला. मूळ गाव पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरजवळील कन्हेरसर हे त्यांचे मूळ गाव होते. शिक्षण आणि कुटुंब. त्यांचा जन्म फुलमाळी शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी गरीब परिस्थितीतून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यांच्या पत्नीचे नाव गोपिकाबाई आणि मुलाचे नाव गोपीनाथ होते. सुरुवातीची नोकरी आणि कामगार चळवळीची प्रेरणा. सुरुवातीला त्यांनी रेल्वे खात्यात कारकून म्हणून आणि नंतर पोस्ट खात्यात काही काळ नोकरी केली. त्यानंतर त्यांना मुंबईच्या मांडवी भागात एका कापड गिरणीत भांडारपालाची नोकरी मिळाली. तेथे त्यांनी गिरणी कामगारांना दिवसातून 13 ते 14 तास दहशतीच्या वातावरणात काम करताना पाहिले आणि त्यांना आठवड्याची सुट्टीही मिळत नसे. परिणामी त्यांनी नोकरी सोडून स्वतःला कामगार चळवळीसाठी वाहून घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी ते कामगार वस्तीतच राहू लागले. सत्यशोधक समाजातील सहभाग. लोखंडे हे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या सत्यशोधक समाजातील निष्ठावंत सहकारी होते. ते मुंबई सत्यशोधक समाजाच्या शाखेचे अध्यक्ष होते. 11 मे 1888 रोजी मुंबईतील कामगारांनी ज्योतिरावांना महात्मा ही पदवी दिली. त्या समारंभामध्ये नारायण मेघाजी लोखंडे सहभागी होते. पहिले फॅक्टरी कमिशन 23 मार्च 1875. 23 मार्च 1875 रोजी पहिले फॅक्टरी कमिशन आले होते. याचे अध्यक्ष अबुर्थनॉट होते. यामध्ये सहभागी असलेले गिरणी मालक होते मंगलदास नथुभाई, दिनशॉ पेटीट आणि मोरारजी गोकुळदास. दीनबंधू वृत्तपत्र सुरुवात. 1877 साली कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू वृत्तपत्र सुरू केले होते. हे वृत्तपत्र बहुजन समाजातील पहिले वृत्तपत्र होते. लोखंडेंचा सहभाग. 1880मध्ये पुण्यात बंद पडलेले दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे पहिले मुखपत्र लोखंडे यांनी मुंबईत सुरू केले. दीनबंधू वृत्तपत्रातील कार्य. छापण्याचे काम. वृत्तपत्र लोखंडेंकडे गेल्यानंतर छापण्याचे काम रानोजी आरू करत असत. उद्देश आणि विषय. हे नियतकालिक शेतकरी कामकरी वर्गाची बाजू हिरिरीने मांडे. त्यांच्या हालअपेष्टांना, दुःखाला वाचा फोडून सरकारचे व जनतेचे लक्ष वेधून घेत असे. लोखंडे यांनी दीनबंधूमधून सक्तीचे शिक्षण, दारूबंदी, मागासलेल्यांना नोकरीत प्रवेश, विद्यार्थ्यांना सवलती, शेतकऱ्यांना जंगलाच्या कायद्यामुळे होणारा त्रास, विधवांच्या केशवपणास बंदी वगैरे अनेक प्रश्नांना वाचा फोडली. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची दुर्दशा झाली असल्याचा पहिला आवाज दीनबंधूने उठविला. इतर दैनिक. लोखंडे यांनी गुराखी नावाचे एक दैनिकही काढले होते. दुसरा कामगार कायदा आयोग 1884 आणि कामगार मागण्या. दुसरा कामगार कायदा आयोग 1884मध्ये नेमण्यात आला. या आयोगाद्वारे गिरणी कामगारांच्या कामाच्या स्थितीत फारशा सुधारणा घडून आल्या नाहीत. यामुळे सप्टेंबर 1884मध्ये लोखंडे यांनी मुंबई येथे पहिली मोठी कामगार परिषद भरवून कारखाना आयोगाकडे 5500 कामगारांचे लेखी निवेदन पाठविले. या निवेदनातील कामगारांच्या मागण्या. 1. दर रविवारी पगारी सुट्टी.
2. दररोज नियमित कामाच्या 14 तासांऐवजी 12 तास. 3. मुलांचे नोकरीचे वय 7 वर्षांवरून 9 वर्षे करावे. 4. दर महिन्याच्या 15 तारखेच्या आत वेतन मिळावे. 5. कामगाराला दुखापत झाल्यास पगारी रजा मिळावी. 6. फार मोठी शारीरिक इजा होऊन कामगार कामासाठी अपात्र ठरल्यास त्याच्या भावी जीवनासाठी आर्थिक तरतूद केली जावी. या मागण्यांचे निवेदन कलकत्त्यास गव्हर्नर जनरलकडेही पाठविण्यात आले होते. 1889. डबल खाडा पद्धत आणि विरोध. मुंबईतील गिरणी कामगारांशी संबंधित असणारी डबल खाडा पद्धत ही कामगारांच्या असंतोषाचे प्रमुख कारण होती. या पद्धतीत एक दिवस गैरहजर अथवा कामावर उशिरा आलेल्या कामगाराचे 2 दिवसाचे वेतन कपात केले जात असे आणि विशेष म्हणजे या 2 दिवशी कामसुद्धा करावे लागत असे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी याविरुद्ध आवाज उठवून कामगारांची एकी घडवून आणली होती. मुंबई गिरणी कामगार संघ, बॉम्बे मिलहँड्स असोसिएशन. लोखंडे यांनी 1884मध्ये मुंबई गिरणी कामगार संघ, बॉम्बे मिलहँड्स असोसिएशन नावाची भारतातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. या संघटनेचे सदस्य रघु भिकाजी आणि कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे होते. कोल्हापूरचे बर्वे प्रकरण. टिळक आगरकर यांना कोल्हापूरच्या बर्वे प्रकरणात 101 दिवसांची शिक्षा झाली होती. 1883 साली त्यांची सुटका झाल्यावर त्यांना डोंगरी येथील तुरुंगापासून ते राणीच्या बागेसमोरील मेहर मार्केटपर्यंत मिरवणुकीने आणण्यात लोखंडे यांनी पुढाकार घेतला होता. तसेच त्यांच्या सत्कार समारंभात लोखंडे अग्रभागी होते. लोखंडे यांना मिळालेले सन्मान आणि कार्य. 11 मे 1888 महात्मा दिन. 11 मे 1888 रोजी मुंबईतील हजारो कामगार कष्टकरी यांनी एकत्र येत ज्योतिबांना महात्मा ही उपाधी दिली. ज्योतिरावांच्या 61 निमित्त मांडवी कोळीवाड्यात रघुनाथ महाराज सभागृहात हा समारंभ साजरा करण्यात आला. कामगार कायद्यातील यश. एप्रिल 1890मध्ये लोखंडे यांनी मुंबईत 10,000 स्त्री पुरुष कामगारांची मोठी परिषद भरविली, ज्यात स्त्रियांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. जून 10, 1890 रोजी शासनाने कामगारांना दर रविवारी पगारी सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला. 1891मध्ये कामगार कायदा संमत करण्यात येऊन लोखंडे यांच्या काही सूचनांचा त्यात समावेश करण्यात आला. मिळालेल्या पदव्या. सरकारने त्यांच्या कामगिरीची दखल घेऊन त्यांना JP हा किताब देऊन त्यांचा गौरव केला. लोखंडे यांनी मुंबईत 1893मध्ये झालेल्या हिंदू मुसलमानांच्या दंगलीत शांतता प्रस्थापित करण्याचे काम केले. या कामगिरीबद्दल इंग्रज सरकारने त्यांना रावबहादूर ही पदवी बहाल केली. वैचारिक योगदान. लोखंडे मूलतः निर्भीड वक्ते, झुंझार लेखक, संपादक व मुद्रक होते. शिक्षणाद्वारे समजा सुधारणा हे त्यांच्या विचारांचे ध्येय होते. नामे. लोखंडे यांनी पुण्यात सुरू झालेल्या गणेशोत्सवाला विरोध केला होता. धार्मिक दंगलीच्या पार्श्वभूमीवर ते शिवस्मारक जीर्णोद्धार समितीच्या स्थापनेमध्ये सहभागी होते आणि मुंबईमध्ये कामगार वस्तीमध्ये शिवजयंती सुरू केली होती. प्लेग साथ आणि मृत्यू. मुंबईत 1896मध्ये प्लेगची मोठी साथ उसळली. याही वेळी पुढाकार घेऊन लोखंडे यांनी सरकारी मदतीने प्लेगग्रस्तांसाठी एक मराठा इस्पितळ काढले. दुर्दैवाने लोखंडे यांनाच प्लेगने पछाडले व त्यातच त्यांचा अंत झाला. मृत्यू 9 फेब्रुवारी 1897.
स्थापन केलेल्या संस्था: मराठा ऐक्येच्छु सभा, मराठा रिफील फंड, सुशिक्षण गृह, बॉम्बे मिल हँड्स असो, मराठा प्लेग हॉस्पिटल. ऐक्य मेळावा. राणीच्या बागेत त्यांनी ऐक्य मेळावाही घेतला होता. या कार्यक्रमाला नारायण मेघाजी लोखंडे, स्वामी अय्यावरू, मोरो विठ्ठल वाळवेकर, रावबहादूर वंडेकर यांसारखी दिग्गज मंडळी उपस्थित होती.